परंतु सातत्यानं हे शासन आमच्या या जिव्हाळ्याच्या मागणीकडे चालढकल करताना दिसते. यापुढेचं आमचं लहुजी शक्ती सेनेचं आंदोलन हे आगळं आणि वेगळं राहणार आहे. निश्चितपणानं आम्ही इकडे एकीकडे बघायला गेलं तर हिंदू धर्मामध्ये आम्हाला देवळामध्ये मारलं जातं, मशानभूमीमध्ये पुरलं जात नाही, देऊ जात नाही. आणि इकडे दलितांमध्ये गेलं तर आम्हाला आमच्या हक्काचं वर्गीकरण आम्ही मागत असताना आमच्यातले दलितमधले काही नेते त्याला विरोध करतात. मग आम्ही नेमकं हिंदू म्हणून राहायचं का दलित म्हणून राहायचं? मग आम्हाला हा हिंदू धर्म पण नको आणि दलित वर्गात बी नको.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये जे आरक्षणावरनं अनेक ठिकाणी रान पेटलेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण पाहिजे, त्यासोबत इतर समाजांना देखील त्यांचं आरक्षण पाहिजे. OBC असेल किंवा इतर जे लोक असतील, धनगर बांधव असतील किंवा त्यासोबत बंजारा बांधव असतील, यांना देखील STमधून आरक्षण पाहिजे. एकीकडे ही गोष्ट घडत असताना त्यासोबत गेल्या काही दिवसापूर्वी जे आहे सुप्रीम कोर्टाने एक निकाल दिला होता. तो निकाल म्हणजे SCचं जे आरक्षण आहे त्याचं वर्गीकरण करण्यात यावं आणि त्या संदर्भात जे आहे आता मातंग समाज देखील मोठ्या प्रमाणात पेटलेला दिसत आहे. लहुजी शक्ती सेना नावाची एक संघटना आहे मित्रांनो, त्यांच्याकडनं जे आहे थेट मागणी केली जात आहे की आमचं जे आरक्षण आहे त्याचं वर्गीकरण करण्यात यावं आणि जर त्या ठिकाणी आमच्या आरक्षणाचं वर्गीकरण करून आम्हाला जर सेपरेट आरक्षण देण्यात नाही आलं तर आम्ही या ठिकाणी हिंदू धर्म सोडू व त्यासोबत आम्ही दलित धर्म देखील सोडू. आम्ही त्याऐवजी दुसऱ्या तिसऱ्या धर्माचा कुठलाही पर्याय निवडू आणि आम्ही या दोन्ही जातींना त्या ठिकाणी सोडून देण्याचं काम करू. अशा प्रकारचं त्या ठिकाणी त्यांनी ठाम भूमिका घेतलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की मातंग समाजाला जे आहे सेपरेट आरक्षण देण्यात यावं, त्यांचं त्यांना एक वेगळं आरक्षण देण्यात यावं, अशी मागणी जी आहे लहू शक्ती सेना यांच्याकडनं केली जात आहे. तर चला नेमकं पाहूया त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे पदाधिकारी काय म्हणालेत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.